नमस्कार मित्रांनो, जेव्हा तुम्ही पेपरात जाता तेव्हा अशा प्रकारचं काही तुम्हाला वारावधान दिसतं किंवा अशा प्रकारचा काहीतरी प्रश्न दिसतो. मग अशा प्रकारचा प्रश्न दिसला की तुम्हाला आता हा दिसल्यानंतर तर पहिली गोष्ट अर्धे पोरं धाक खाऊनच विचारे चालले जातात पुढे की भाऊ आपल्या बच्चा काही रोग नाही आहे, बरोबर आहे. आणि जे करतात त्यांना बरेचसे लोकांनी ट्रिका सांगितले तर आमच्या शिक्षक वृंदांनीच की बाळा इथे काय करायचं, किती 10 वाजायचं, 1 2 3 4 5, आणि काय करायचं दोनाचा पाचवा घात करायचा, काय तर मग तो 32, आणि काय करायचं दोनाचा 32 खाली लिहायचे आणि वरती याच्यातून वजा करून एक लिहायचं 31, म्हणजे याचं उत्तर काय तर दोनाचा घात 31 छेद 32. आता पाठांतर करून भाऊ तू पण जातो, पण नेमकं काय होतं पेपर तो पाठांतर करून गेल्यानंतर हे काही आपल्या लक्षात राहत नाही की सरांना मास्तरांना काय सांगितलं की नेमकं पाचाचा ghatank करायचा कितीचा करायचा काय नाही. मग आपण काय करू, तू जर हे बेसिक पासून शिकला तर 100% मित्रा तू पेपरात हे कधीच विसरणार नाही आणि डायरेक्टली उत्तरही काढशील. नेमकं उत्तर कसं येतं काय येतं काय नाही हे एका मिनिटात तुला समजून जाईल, पण काय बेसिक मेथड तुला माहिती पाहिजे. म्हणून कोणत्याही इंस्टाग्रामच्या ट्रिकांवर भरोसा नका ठेवा रे, महत्वाची गोष्ट आहे. मग आपण काय करू, आज याचं पूर्ण ऑपरेशन करू, याला समजून घे नेमकं काय भानगड आहे काय नाही, आणि त्याच्यानंतर पेपरामध्ये गेले की तुम्हाला भूषण सरची आठवण आली पाहिजे आणि एका भल्या माणसाने आपला फायदा केला असं तुम्हाला वाटलं पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा, नेमकं बेसिक पासून आलं कसं ते समजून घ्या आणि नंतर मग पहा मजा. अशा प्रकारचा कसाही प्रश्न आला तर चुटकीसह तुम्ही उत्तर काढा. सर्वात पहिले आता हे चिन्ह कोणते तुमचे, वर्गमुळाचे चिन्ह आहे. कोणते? वर्गमूळ. कारण चिन्ह बरेचसे असतात, हे करणीचा भाग आहे, हा प्रश्न एक प्रकारे करणीचा हा भाग. हे चिन्ह कशाचं आहे, वर्गमुळाचं, आणि मधात काय दिलेले 2, आणि वर्गमुळात दिले म्हणून दोनच दिले याचा काही संबंध नाही, दोनाच्या जागेवर काहीही राहू शकतं, बरोबर. मग मी काय करतो, फक्त तुम्हाला माहिती की वर्गमूळ म्हणजे करणे म्हणजेच काय असतं की जेव्हा एखाद्या संख्येचा ghatank हा अपूर्णांक असतो त्याला म्हटलं जातं करणी, आणि जेव्हा एखाद्या संख्येचा ghatank हा पूर्णांक असतो त्याला काय म्हटलं जातं ghatank, बरोबर आहे. मग आता पहा, जसं की दोनाचा ghatank 5 या झाला ghatank आणि दोनाचा ghatank 1/2 हा झाला करणीचा भाग, बरोबर आहे. मग तसंच जेव्हा हे वर्गमूळ असतं, जेव्हा काय दिलं नसतं तेव्हा काय असतं 1/2. मग याला काय लिहू शकतो मी, दोनाचा ghatank 1/2. आता पहा हे दोन जे, आता हे पहिले दोन तास लिहिले, आता हे गुणाकार आहे यांच्यात काहीच दिलं नाही म्हणजे काय असेल गुणाकार. मग आता हे जे दोन आहे, आता हे दोन, आता याचा पहिलं वर्गमूळ तर हे म्हणजे हे काय झालं 1/2. आता परत ह्या वर्गमुळात बी हा भाऊ आला, मग हा म्हणे मी तर दोन लोकांखाली दबलो, बरं बापा, मग तू एका खाली हा आला आणि आता दुसरा पुढचा वरती, मग हा आता इथं दुसरा दिला, हा झाला 1/2. आणि आपण एक फॉर्म्युला काय शिकलोय की ए चा ghatank एन चा ghatank एम असेल तर काय असेल, ए चा ghatank एन गुणेला एम. म्हणजे घातांकाचे नियम कसे बनले काय बनले सगळे मी तुम्हाला व्यवस्थित सांगितलेले, नक्की तो व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता. मग यालाच काय लिहितो आपण, दोनाचा ghatank 1/2 गुणेला 1/2 बरोबर काय तर मग दोनाचा ghatank 1/4.
बरोबर आहे. त्याच्यानंतर इथं तिसरा माणूस 2. आता दोनाचा ghatank किती वेळेस आहे? 1 2 3. किती वेळेस आला हे? 3 वेळेस. मग काय लिहिलं इथं? 1/2, 1/2 आणि 1/2. आणि यांचा गुणाकार करा. मग 1/2 गुणेला 1/2 गुणेला 1/2, बे दोने 4, 4 दोने 8. मग काय येईल याचं उत्तर ये? दोनाचा ghatank 1/8, बरोबर आहे. आता एक एक तुम्हाला हळूहळू लिहून देईन. आणि त्याच्यानंतर हा चौथा, याच्यावर परत 4 टोक्या येतील, म्हणजे काय 1/2 गुणेला 1/2 गुणेला 1/2 गुणेला 1/2. हे 1/2 1/2 का बरं येत आहे? कारण हे पहा, हा 2 याचा घन इथं. त्याच्यानंतर हे पहा, हे 2 घेऊ आपण आता. हे 2चं हे वर्गमूळ 1/2 लिहिलं. आता याचा वर्गमूळ हे 1/2 इथं आलं, बरोबर. आता परत याच्यावरच हे वर्गमूळ हे 1/2 इथं आलं. आता हे होतं इथं. आता याच्या या दोनावर किती आहे? 1 2 3 4, आणि ह्या दोनावर किती आहे? 1 2 3 4 5. म्हणून याच्यात किती वेळेस होईल? 5 वेळेस होणार. मग नेमकं या संख्या कशी लिहिल्या जातील रे? पहिल्या याच्यावर राहील एकच, म्हणजे दोनाचा 1/2 गुणेला दुसऱ्या याच्यावर 2 वेळेस म्हणजे काय दोनाचा 1/4 घात. तिसऱ्या या ठिकाणी 3 म्हणजेच काय दोनाचा 1/8 घात गुणेला दोनाचा 1/16 घात आणि गुणेला दोनाचा 1/32 घात, असं ते आलंय, बरोबर आहे. मग या ठिकाणी काय करतो आपण? सर्वांचे ghatank सारखे, सर्वांचा घातांकाचा पाया सारखा आहे आणि मधात काय होतोय गुणाकार, म्हणल्यावर घातांकाचे काय होते मग बेरीज. मग आपण असंच करू, मग ghatank इथं घेतले आपला पाया समान, त्यानंतर 1/2 अधिक 1/4 अधिक 1/8 अधिक 1/16 अधिक 1/32, बरोबर. हे सगळं आलं. मग यांची सगळ्यांची बेरीज करायची म्हणली म्हणजे काय करणार मग या सगळ्यांचा पाया समान करणार. मग पाया समान कसा करायचा? मग पाया आपण समान कसा करतो पहा. आता इथं पाया सगळ्यांचा लसावी काय तो 32, म्हणून इथं 32 आणण्यात किती भागणं पडेल मग 16 न गुणणं पडेल. मग इथं 16 न गुणलं तर काय आलं 32, म्हणजे काय बनलं हे 16/32 अधिक इथं आणण्यात काय बनणार तुम्ही 8 न गुणणार आहे म्हणजे 8/32. त्याच्यानंतर इथं किती न गुणणार आहे रे 4 न अधिक 4, 4 म्हणजे काय येणार तिथं ते या ठिकाणी येणार आहे 4/32. त्याच्यानंतर अधिक येणार आहे 2/32 आणि त्यानंतर अधिक येणार आहे 1/32. बघा आता पाया समान हे असं तसं तसं आहे आणि दोनाचा ghatank यांची बेरीज करा 2 आणि 1 3, 3 आणि 4 7, 7 आणि 8 15, 15 आणि 16 किती झाले 31 आणि खाली किती आहे जसे तसे आहे 32 आणि काय आलं मग दोनाचा ghatank 31/32 काय आलं मग ते दोनाचा ghatank हा आला 31/32. काहीच विशेष नाही आहे. हे दोनाच्या वरती एवढे सगळे ghatank आहे आणि ते एकाच्या उरावर एक, एकाच्या उरावर एक तसे लिहून घेतले फक्त आपण, नाही तर सगळ्याच ठिकाणी. आणि ते असं लिहून आलं आणि असं लिहून आलं तर काय समजलं मला की पाया समान आणि ghatank वेगवेगळा. मग असं दिसलं की आपण काय केलं, या सगळ्यांची बेरीज करायला गेलो. आणि आता अपूर्णांकाची बेरीज म्हणल्यावर गरज कशाची पडत होती आपल्याला? पाया समान करण्याची. म्हणजे पाया समान करणं म्हणजे काय, या सगळ्यांचा लसावी घेणं. आणि लसावी घेतला किती? 32. मग सगळ्यांना खाली 32 बनवणं म्हणल्यावर वरती गुणाकार करणं होता. मग गुणाकार केला, हे सगळं केलं, याची बेरीज केली, काय आलं? दोनाचा ghatank 31/32. समजलं? हे अशा प्रकारे आलं. मग आता याच्या जागेवर काही पण येऊ. आता समजा आता इथं आलं 3, इथं आलं 3, इथं आलं 3. पण मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, आता इथं पण काय आहे, साईन कोणतं चेक करा. आता तुम्हाला मी घनचं पण सांगणार आहे, चौथ्या घातांकाचं पण आणि पाचव्या घातांकाचं पण काय येणार आहे पहा. आता इथं हे वर्गमूळच आहे, चिन्ह कोणतं आहे? वर्गमूळच. मग चिन्ह इथं संख्या काहीही असो, आपल्याला काय माहिती आहे की इथं तीनाचा ghatank पहिल्याचा 1/2 गुणेला या तीनाचा काय येणार आहे 1/2 गुणेला हे 2 आहे तर 1/2 आणि गुणेला याचा काय येणार आहे तीनाचा ghatank 1/2 गुणेला 1/2 गुणेला 1/2. हे काय येणार आहे मग तीनाचा ghatank 1/2 गुणेला तीनाचा ghatank 1/4 गुणेला तीनाचा ghatank 1/8. आणि काय होणार याची बेरीज मग तीनाचा ghatank 1/2 अधिक 1/4 अधिक 1/8. आणि या सगळ्यांचा काय घ्यायचा परत आपल्याला लसावी. लसावी काय येणार आहे 8. 8 येणार, मी इथं गुणेला 4 करणार, वरती वरती पण गुणेला 4, इथे पण आता इथं किती करणार गुणेला 2, वरती पण 2 आणि इथं काही करणार नाही. मग काय येईल 4/2 अधिक 4/8 अधिक 2/8 अधिक 1/8. आणि हे काय येईल मग पुढे चालून की तीनाचा ghatank 4 आणि 2 6 आणि 1 7, 7/8. म्हणजे एकंदरीत काय झालं हे की पहा. मग आता याचा शॉर्टकट फॉर्म कसा बनवला आपण हे बेसिक नुसार काय पाहायचं की 3 जसेचे तसे लिहायचे. किती दार आहे 1 2 3. आता हे कोणतं चिन्ह आहे वर्गमुळाचं आहे. वर्गमुळा म्हणजे 2, वर्गमुळा म्हणजे 2. मग दोनाचा कितवा ghatank यायचा 3, मग दोनाचा तिसरा ghatank आला काय आला 8, आणि 8 इथं खाली लिहायचं आणि वरती काय लिहायचं वजा 1, म्हणजे इथं काय आले 7. काय लिहायचं इथं 7. मेन चिन्ह हे लक्षात ठेवा की इथं काय ठेवायचं आहे आपल्याला वर्गमूळ. मग आता याच्यातला पुढचा भाग पाहू आपण. आता समजा प्रश्न मग आता असा आलेला आहे. आता हा प्रश्न तुम्ही सोडवा सगळे सगळे 4 4 आणि हा समजा 4, बरोबर आहे. आता याचं तर उत्तर ठीक आहे, 4 नको इथं, 4 जर ठेवले तर त्याचं वर्गमूळ होतं 5 5 आणि 5. आणि चिन्ह कोणतं आहे वर्गमुळाचं, म्हणजे समजतं तुम्हाला 5चा ghatank आहे 2. आता ते वर्गमूळ म्हणल्यावर दोनाचा घन 3 म्हणजे किती आला तो 8, इथं येतील 8 वरती येतील 7. इथं जर आला असतं समजा परत कसं 5, तर काय केलं असतं तुम्ही 5 जसेचे तसे, दोनाचा ghatank 4 किती येतो 16, 16 खाली वजा 1 केला तर 15 वरती. हे झालं त्याचं उत्तर, 10 सेकंदात उत्तर. आता हे ट्रिक तुम्ही आयुष्यात कधी विसरणार नाही, कारण बेसिक आपल्याला माहिती. पण मग सर आता वर्गमूळ आला सर, समजा घनमूळ आलं तर काय करायचं पहा. घनमूळ आला तर मग तर थोडी आपली कंडिशन थोडी खराब होणार आहे, 100% होणार आहे. समजा आता आलं 2 2 आणि इथं आलं हे 2, बरोबर आहे. अशा प्रकारचा प्रश्न आला तर काय लिहिसान रे, दोनाचा ghatank 1/3, कारण घनमुळाला असं लिहितो, गुन्हेला दोनाचा ghatank आहे 1/3 आणि हा 1/3 म्हणजे 1/3 गुन्हेला 1/3 आणि गुन्हेला इथं काय येणार परत दोनाचा ghatank 1/3 1/3 आणि 1/3 म्हणजे 1/3 गुन्हेला 1/3 गुन्हेला 1/3. बस सोडवा आता आहे हे काय येईल दोनाचा ghatank 1/3. आता हे पाया समान वरच्यांची बेरीज 1/3 अधिक 3 त्रिक 9 म्हणजे 1/9 अधिक 3 त्रिक 9 9 त्रिक 27 म्हणजे 1/27. बस आता पाया समान, पाया समान करणं म्हणजे इथे किती येतील मग तीनानं तीनाला किती न गुण पडेल 9 न, बरोबर. वरती 9 आले खाली 27 गुणेला 3 वरती आले 3 आणि एक जसा तसा 3 आणि 1 4 आणि हे 13 किती आले मग हे 9 अधिक 3 अधिक 1 छेद किती आले हे 27 आणि किती झाले हे 9 3 12 आणि 1 13 13 छेद 27 आणि कितीचा ghatank आला हा दोनाचा ghatank. मात्र 3 आले तुम्हाला इथं काहीतरी बदलावं लागेल अशा प्रकारचं. आणि चौथा ghatank आला तरी परत आता इथं जर चौथा ghatank आला म्हणजे चौथा मूळ जर आला 4 3 4 3 4 3 असं जरी आलं तरी काय करायचंय तुम्हाला तीनाचा ghatank 1/4 गुणेला तीनाचा ghatank 1/4 गुणेला 1/4 गुणेला काय येईल तीनाचा ghatank 1/4 गुणेला 1/4 गुणेला 1/4. डायरेक्टली शॉर्टकट करायचं. तीनाचा ghatank कितवा घात घेणं पडेल आपण शेवटचा 4 तिसरा म्हणजे चाराचा गण 64, मात्र वरती बेरीज करायची. 64 काय येणार होता यांचा इथं काय येणार होतं 1/4 अधिक 1/16 अधिक 1/64. लसावी आणायचा होता 64 गुणेला किती केले 16, वरती पण आले 16 म्हणजे अधिक 16 अधिक इथे गुणेला किती करणार आहे 4 अधिक 4 अधिक 1 16 आणि 4 20 आणि 1 21. मग काय आलं हे तीनाचा ghatank 21/64. काहीच विशेष नाहीये, समजून घ्या व्यवस्थित पद्धतीने, बाकी काहीच नाही. थोडं घाई झाली असेल माझ्या मते, पण तुम्हाला समजलं असेल निश्चितता आहे काहीच वेळात मित्रांनो. आणि बरं तुम्ही आपला ऍप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर नक्की ऍप्लिकेशन डाउनलोड करा आणि तिथे तुम्हाला स्टॅटिक जीकेच्या फ्री नोट्स दिल्या आहेत त्या सर्वांनी घ्या लवकर काढून, खूप महत्वाच्या आहेत. हा ठीक आहे, चालेल, धन्यवाद मित्रांनो.